राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या. शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासा. पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली. 8,43,000 शेतकऱ्यांना मिळणार 400 कोटी रुपये. पीक विमा कंपनीकडून यापूर्वीच तयार करण्यात आल्या होत्या याद्या. बीड जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. पीक विम्याबद्दल सर्वात महत्त्वाची व मोठी बातमी, त्यासोबतच pm kisan या योजनेचे 2000 रुपये फक्त याच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. प्रूफ सहित या व्हिडिओमध्ये आपण अपडेट पाहणार आहोत. लासूर स्टेशनचा 900 क्विंटल कांदा दुबई, श्रीलंकेला रवाना. प्रति क्विंटल मिळाला 1100 ते 1200 रुपये भाव. केंद्राने निर्यात शुल्क हटविल्याचा फायदा. आजचे कांद्याचे दर या ठिकाणी मोबाईल स्क्रीनवर बघू शकतात. शेतकरी संकटात, खरबुजाचे भाव 12 रुपयांवर. बाजारभावात घसरण झाल्याने अडचण वाढली. 23 रुपये भाव मिळत होता 2 आठवड्यांपूर्वी. बीड जिल्ह्यात 83,222 महिला झाल्या लखपती दिदी. बचत गटातील महिला एकापेक्षा जास्त व्यवसाय करू लागल्या. बिनव्याजी कर्ज मिळत आहे. या योजनेबद्दल सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अनुदान लाटणाऱ्या बोगस लाभार्थ्यांचा शोध सुरू करण्यात आला. शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट, व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. 2 वर्षातील 1550 कोटींच्या अनुदान वाटपांची होते चौकशी. 2023-24 या वर्षामध्ये अतिवृष्टी, गारपिटीसह नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचे नुकसान झाले होते. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून मदत जाहीर करण्यात आली. शासनाने 8 GR काढून तब्बल 1550 कोटींची मदत लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली आहे. बोगस लाभार्थ्यांच्या खात्यात मदतीची रक्कम जमा झाल्याच्या तक्रारी प्रशासनाकडे प्राप्त झाल्या होत्या. आता ज्या शेतकऱ्यांनी अनुदान घेतले ते अनुदान वाटपांची चौकशी करण्यात येत आहे. चौकशीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार आणि याबद्दलची अपडेट आपण आपल्या चॅनलवर देखील पाहणार आहोत. शेणखताला सोन्याचा भाव, शेतकरी मालामाल, शेती कामांना वेग, जमिनीचा पोत टिकविण्यासाठी धडपड. एक हायवा शेणखतासाठी 20 ते 22 हजार रुपये मोजावे लागत आहेत. पीक विमा कर्जमाफीसाठी शिवसेनेचे रास्ता रोको आंदोलन. 3 वर्षांपासून शेतकरी पीक विम्यापासून वंचितच. म्हणजेच की गेली 3 वर्षे झाली शेतकऱ्यांना पीक विमा मिळत नाही. काही प्रमाणात शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला असून त्यात अनियमितता आहे आणि त्यासोबतच बहुतांशी 20% शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. सरकारने त्वरित तात्काळ वरील मागण्या मान्य करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य न केल्यास आगामी काळात तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. अपडेट आहे लातूर जिल्ह्यातील.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही ॲग्रीस्टेक नोंदणी केली तरच तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार. जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची नोंदणी प्रशासकीय यंत्रणेमार्फत घेण्यात आले. गावागावात शिबिर. अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील. पारा 40 वर काळजी घेणे गरजेचे. दुपारी घरीच थांबा. उन्हामध्ये जाताना गमजा म्हणजेच की रुमाल आणि टोपींचा वापर करावा. पांढऱ्या सोन्याला उठाव, पहिल्यांदाच दर 8,000च्या पार गेले. शेतकऱ्यांजवळ साठवणुकीचा कापूसच नाही. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. पुढील 3 दिवस अवकाळी पावसाचे असणार हवामान खात्याचा अंदाज. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार, कोणत्या तारखेला पडणार, कोणत्या दिवशी पडणार याची संपूर्ण सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गारपिटीसह अवकाळी वादळाने पावसाने झोडपले मिरची व मक्का पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. दुपारनंतर जिल्ह्याभरात वादळ. चंद्रपूर जिल्ह्यातील अपडेट. 79,000 शेतकऱ्यांच्या खात्यात PM किसानचा 19वा हप्ता जमा. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, मागील 19वा हप्ता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नाही त्यामध्ये हा देखील जिल्हा आहे. याद्या पोर्टलवर अपलोड होण्यास विलंब झाला होता, त्यामुळे 18वा हप्ता जमा झाला नव्हता. आता 18व्या हप्त्यांच्या तुलनेत 200 शेतकरी वाढले आहेत. म्हणजेच की PM किसान योजनेच्या लाभांसाठी आता फार्मर ID अनिवार्य करण्यात आलं तरच PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळणार. आणि शेतकरी मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांना 19वा हप्ता आला नव्हता, काही कारणामुळे आला नव्हता, त्यांच्या खात्यात काल 2000 रुपये जमा करण्यात आले. शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी. अखेर 14 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अमरावतीहून विमानसेवेला प्रारंभ. देशी गायीचा दिवसाला खर्च 100 रुपये, पालन पोषणासाठी अवघे 50 रुपये अनुदान येत आहे. शासनाकडून मिळणारे अनुदान तोकडे. वाढत्या महागाईचा गोशाळा संचालकांना बसतोय फटका. मागील होळीमध्ये होणार होते वाटप, पण पुरवठादाराकडूनच झालाच नव्हता पुरवठा. म्हणजेच की आता नाराजी दूर करण्यात आली. जिल्ह्यामध्ये साडी वाटपाला झाली सुरुवात. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. राशन दुकानामध्ये महिलांना एक साडी मोफत सुरू करण्यात आली. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. शेतकऱ्यांसाठी शासनाने 2008 ते 2009 व 2017 मध्ये महात्मा ज्योतिबा फुले व छत्रपती शिवाजी महाराज पीक कर्जमाफी योजना जाहीर केली होती. योजनेतील पीक कर्जमाफीच्या यादीत शेतकऱ्यांचे नाव असूनही त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नाही. यासाठी मंगळवारी सकाळी 11 वाजता प्रहार जनशक्ती पक्षांचे अर्धसमाधी आंदोलन करण्यात आले. पात्रता यादीमध्ये नाव असून देखील माफीचा लाभ मिळाला नाही. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. पॉज मशीनच्या तांत्रिक अडचणीमुळे नागरिकांची eKYC करण्यात अडचणी येत आहेत. त्यामुळे eKYCची मुदत पुन्हा वाढविण्यात यावी अशी मागणी कोल्हापूर जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार महासंघाने मंगळवारी जिल्हा प्रशासनाकडे केली. महापूर नियंत्रणाअंतर्गत वाळू धोरणाची अंमलबजावणी करण्यात आली. शिरोळ तालुक्यामध्ये 3 ठिकाणी उपसा. कोल्हापूर जिल्ह्यातील अपडेट. वाढत्या तापमानामुळे फळबागा सुकल्या, शेतकरी आर्थिक संकटात. मोसंबीसह अन्य फलोत्पादकांना मोठा फटका बसण्याची शक्यता. लखपती दिदी योजना, महिलांना लाख रुपयांपर्यंत बिनव्याजी कर्ज सध्या मिळत आहे. योजनेबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चुकीची माहिती दिल्यास आता राशन कार्ड रद्द होणार. शासनाच्या वतीने 1 एप्रिल ते 31 मे दरम्यान अपात्र शिधापत्रिका मोहीम सुरू करण्यात आली असून नागरिकांनी अर्ज भरून देताना खरी व अचूक माहिती सादर करावयाची आहे, अन्यथा शिधापत्रिका अपात्र ठरून रद्द होऊ शकते. 10 पुराव्यांपैकी एक पुरावा eKYC साठी आवश्यक असणार. सोने आणि चांदीचे दर वाढत आहेत. ग्राहकांची घालमेल वाढली. चढ उतार कायम. दर कमी होणे सध्या तरी शक्य नाही. सोन्याची मागणी कमी झालेली नाही. 93 हजारांच्या घरात सोन्याचे उच्चांकी दर आहेत. सोन्याप्रमाणेच चांदीच्या दरामध्ये देखील अस्थिरता आहे. 1 लाख रुपयांच्या आत चांदीचे दर आहेत. अर्ज दाखल करून प्रदीर्घ दिवस उलटले तरी देवदर्शन कधी होणार? जिल्ह्यातील 1000 ज्येष्ठ नागरिकांची निवड करण्यात आली. जिल्ह्यातून 1000 ज्येष्ठ नागरिकांची निवड. 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत देवदर्शन घडविले जाणार. अपडेट आहे वाशिम जिल्ह्यातील. सोयाबीनचे दर 4,500वर. बाजार समिती 4750 क्विंटलचा दर मिळत आहे. बाजार समित्यात आवकही वाढली. वाशिम बाजार समिती. PM किसान योजनेबद्दल आजची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. PM किसान योजनेतील 4000 अपात्र शेतकरी पात्र यादीत. योजनेअंतर्गत 5,11,000वर लाभार्थी. eKYC साठी शेतकऱ्यांची धावपळ. शेतकरी पात्र यादीत आल्याने मागील 3 महिन्यात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेत नव्याने 4000 शेतकऱ्यांची भर पडली आहे.
eKYC व आधार प्रमाणीकरण झालेल्या शेतकऱ्यांची संख्या देखील प्रत्येकी 5,000ने वाढल्या. पंतप्रधान पीक विमा योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या देखील 5,11,000वरती पोहोचली आहे. सुरुवातीला ज्यांच्या नावावर सातबारा त्यांच्या बँक खात्यात PM किसानचे पैसे जमा होत होते. मात्र योजनेचे निकष म्हणजेच की नियम वरचेवर काही बदल केल्याने लाभार्थी संख्येमध्ये घट झाली. शासनाने eKYC व आधार प्रमाणीकरण करणे सक्तीचे केले. त्यामुळे आधार प्रमाणीकरण व eKYC न केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणे बंद झाले. यामुळे आता शेतकऱ्यांची eKYC साठी धावपळ सुरू झाली आहे, कारण 20वा हप्ता शेतकऱ्यांचा लवकरच येणार. सध्या राज्यातील शेतकरी आसमानी व सुलतानी संकटात पिचले जात आहेत. अशातच आता राष्ट्रीयकृत बँका देखील शेतकऱ्यांच्या मुळावर उठल्या आहेत. या बँकांनी पीक विमा, अतिवृष्टी अनुदान, ठिबक सिंचन अनुदान, शेतमाल विक्रीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यातून परस्पर कर्ज खात्यात वळती करण्याचा सपाटा लावला आहे. खाते होल्ड केले जात आहेत. कृपया ते थांबवा, अन्यथा बँकांच्या विरोधात तीव्र आंदोलन करू, असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिला. आणि या संदर्भात जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन राष्ट्रीयकृत बँकांना कडक समज देण्याची मागणी देखील तुपकरांनी केली आहे. शेतकऱ्यांसाठी ही अपडेट देखील अतिशय महत्त्वाची. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट, अतिवृष्टी घोटाळा उघडकीस आला आहे. शेतकऱ्यांचे 20 कोटी खाल्ले. जालन्यात अतिवृष्टी अनुदानामध्ये घोटाळा, ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यकांनी मारला डल्ला. याबद्दलची सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. 4 लाख लाभार्थ्यांचा शिधाचा आनंद हरवला. गौरी गणपतीपासून लाभच नसल्यामुळे राशन कार्ड धारक चिंतेत. राज्य सरकारने गुपचूप योजना बंदच केली की काय? बोनसचे आदेश निघाले, पण शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार केव्हा रक्कम? 2 हेक्टर शेतीची मर्यादा, 20,000 रुपये हेक्टरी अनुदान मिळणार. नोंदणी न करणारे शेतकरी वंचित राहणार. 31 मार्च पूर्वी पीक कर्ज परतफेड करण्याची मुदत संपून देखील पैसे जमा झालेले नाहीत. आता खरीप हंगामासाठी तरी बोनस मिळावे, शेतकऱ्यांची मागणी. तापमान वाढीचा फटका भाजीपाला आणि पिकांना. लसूण पुन्हा शंभरी पार, गोबी, फ्लावर महागला, त्यासोबतच लिंबाचे दर आवाक्याबाहेर. अवकाळी पाऊस, गारपीट, उन्हाच्या तडाख्याने उन्हाळी कांद्याला फटका. उत्पादन घटल्याने शेतकरी संकटात. रोपांनी माना टाकल्याने परिपक्वतेवर परिणाम. अवकाळी पावसामुळे कांदा सडण्याची भीती. विदर्भ, मराठवाड्यासह कोकणात पुढील 3 दिवस हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. उर्वरित महाराष्ट्रात हवामान कोरडे राहील, हवामान खात्याचा अंदाज. देशामध्ये परतलेली उष्णतेची लाट कायम राहणार.